बार्शी आगळगाव रस्ता दुरुस्त करण्याची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी. उत्तर बार्शी भागात अत्यंत महत्त्वाचे व आठवडी बाजाराचे गाव म्हणून ओळखले जाणारे आगळगाव बार्शी आगळगाव हा रस्ता अत्यंत खराब झाला असून रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले असून हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी लेखी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष विक्रमसिंह पवार यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग बार्शी यांना देण्यात आली. यावेळी मनसे तालुका अध्यक्ष विक्रमसिंह पवार, वैराग भागाचे अध्यक्ष बाबा शेख, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना प्रमुख आकाश पाटील, किशोर कोळी, रवी गुंड, आदित्य पाटील, ऋषिकेश पवार मुळे यासह मनसे सैनिक उपस्थित होते.
नमस्कार. आत्ताच आम्ही बांधकाम विभाग बार्शीच्या बांधकाम विभागाला बार्शी आणि आगळगाव रोड संदर्भात निवेदन दिलेलं आहे आणि सौ पाटील मॅडम ज्या इंजिनियर आहेत त्या विभागाच्या, त्यांनी आम्हाला लवकरच रस्ता दुरुस्ती करू असं आश्वासन दिलं आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर आम्ही नोटिसा पाठवून त्यांच्यावर तक्रारीसाठी त्यांच्यावर तक्रार का करू नये असे आधीच नोटीस पाठवले असे आम्हाला सांगितले आणि लवकरात लवकर जर रस्ता नाही झाला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून तीव्र प्रकारे आंदोलन करता येईल असाही देखील आम्ही त्यांना इशारा दिला. त्यामुळे पाटील मॅडमने देखील आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला. जर लवकरात लवकर आम्ही त्यांच्याकडून रस्ता दुरुस्ती होईल अशी अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र.